हे मुर्दाबाद वगैरे काय बोलू नका, फक्त आपला हक्क घ्या, वोटिंग करा आणि निघा.
तुम्ही सांगून द्या, तुमच्या अधिकारच नाही.
म्हणजे आम्हाला याचा निषेध करावा वाटतो की एका घरामध्ये माझ्या मुलीचं पल्लवी ब्रह्मे हिचं नाव आहे आणि हेमंत ब्रह्मे आणि सुचेता ब्रह्मे यांचं नाव नाही आहे, तर हे असं कसं झालेलं आहे? काहीतरी पर्याय काढावा याच्यावरती आणि आम्हाला मतदान करून द्यावं अशी आमची अशी आमची
आम्हाला सांगून द्या ना, म्हणजे अधिकार नाही.
एक साधारण ज्यावेळेस यांच्याकडे विचारणा करायला येतो त्यावेळेस यांची उत्तरं उडवाउडवीची आहेत पूर्णपणे. जर मेलेल्या माणसांची नावं जर यादीत आहेत तर जिवंत माणसांची नावं डिलीट करण्याचा अधिकार यांना आहे का, हा प्रश्न विचारला, त्यांच्याकडे काही उत्तर नाही. सहा नंबरचा फॉर्म भरा, पंधरा दिवसानंतर तुमची नावं येतील. मग आज लोकशाहीमध्ये यांना अधिकार आहे की नाही? कुठे लोकशाही? याचं उत्तर कोण देणार? पोलीस बोलवत आहेत. हा एवढे काय करायचं माणसाने?
लोगों का जिनका वोटर आईडी फिर भी आईडी इधर आ रहा नहीं है, ये सब नाम लिख रहे हैं.